Ajit Pawar गटाचा अनोखा थाट, पदाधिकाऱ्यांची चांदी चांदी, बोलेरो स्कॉर्पियो सारख्या शंभर आलिशान गाड्या मिळणार गिफ्ट. होय, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar गट आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतायत. यातच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी नुकताच त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईत घेतली. यावेळी त्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांना चार चाकी दिल्या जाणार आहेत. गाड्या उपलब्ध झाल्यानं प्रत्येक अध्यक्षाला त्यांच्या भागात फिरण्याची सोय होईल, त्यातून पक्ष संघटना मजबूत होईल असं सांगण्यात आलं. पवारांच्या या घोषणेनंतर मुंबईमध्ये Ajit Pawar गटाच्या पक्ष कार्यालयात चार चाकीची चाचणी घेण्यात आली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. प्रत्येक जिल्ह्यात ग्रामीणचा अध्यक्ष आणि शहराचा अध्यक्ष असे दोन पदाधिकारी आहेत. त्यामुळे जवळपास शंभर गाड्या घेतल्या जाणार आहेत. आता गाड्यांची किंमत पाहिली तर बोलेरो दहा ते बारा लाख रुपये, तर स्कॉर्पिओची किंमत ही सोळा ते बावीस लाखांच्या घरात आहे. त्यामुळे शंभर गाड्यांची खरेदी करून Ajit Pawar गट करोडांची उलाढाल करणार आहे आणि त्यामुळेच Ajit Pawar गट निशाण्यावरही आलाय. Anjali Damania यांनी यावरून एक ट्विटही केले. हे सगळे सिंचन घोटाळ्यातले पैसे आहेत का अजित पवारांनी काबाड कष्ट करून कमावलेले पैसे? कुठून येतात एवढ्या गाड्या? सामान्य माणसाला एक गाडी घेताना देखील नाकी नऊ येतात, असा टोला Anjali Damania यांनी अजित पवारांना लगावला. आता या राजकीय वादामध्ये Ajit Pawar गटाच्या पदाधिकाऱ्यांची मात्र चांगलीच चांदी होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.